दवाखाना अपग्रेड करायचा 100 बेड.
मंत्री महोदय,
हा साहेब नमस्कार.
इथं मी सभेला आलोय फलटणच्या आणि रामराजे इकडं आहेत आणि हजारो माझ्या लाडक्या बहिणी भाऊ इकडे आहेत.
हा
तर इथं जे रुग्णालय आहे, रुग्णालय, ते रुग्णालय
हा
अपग्रेड करायचं
अपग्रेड करायचं,
100 बेड, 100 बेड,
हा
अपग्रेड करायचं आहे तर होईल आपलं अपग्रेड?
हो हो करणार ना साहेब.
100 बेड.
हां, नाही, तो 100 बेडचं ते 50 बेड आहे.
हो, आपण सांगितलं तर
तुम्ही ताबडतोब पालकमंत्र्यांच्या बरोबर बैठक घेऊन इकडं फलटणला येऊन बैठक घ्या, रामराजेंना सोबत घ्या आणि आपले नगराध्यक्ष तोपर्यंत निवडून आलेले असतील त्यांनाही सोबत घ्या. ओके, बोला बोला, स्पीकरवर आहे तुम्ही.
करून घेतो साहेब. आम्ही बैठक घेतो, शंभूराजे देसाई साहेबांबरोबर बैठक घेतो.
हां
शंभूराजे देसाई साहेबांसोबत फलटणमध्येच बैठक घेतो आम्ही आणि त्या पद्धतीने मग विषयाला मार्गी लावून आपण उद्घाटनाला आपल्याला बोलवतो साहेब.
हां,
उद्घाटनाला तुम्हाला बोलवतो.
ओके ओके, उद्घाटनाला तुम्हाला बोलव म्हणताय शंभूराज.
<laughs> तेच म्हणला बोल.
नाही नाही, आपल्याला बोलणार आम्ही.
आबिटकरच म्हणतात तुम्हाला बोलवतो.
ठीक आहे, चला. अरे कोणाचं आहे?
उदय सामंत. स्पीकरवर.
अरे बाबा उदयजी, इथं आता आल्यानंतर नवीन फंडा चालू झाला, म्हणाले फोन लावा लगेच फटाफटा.
हो साहेब. हो
आता तुमचा फोन लागलाय. इथं फलटणची MIDC आहे, ती त्याची अजून त्याचं एक्सपान्शन करायचं आहे, वाढीव MIDC करायची आहे, अधिग्रहित जमीन करायची आहे.
हो साहेब.
काय होणार?
साहेब, त्याच्यामध्ये सुरवडी नावाचं गाव आहे, निंबोर म्हणून एक गाव आहे, ढवळेवाडी, मिरगाव आणि नांदल अशा 5 गावांमध्ये MIDC प्रस्तावित आहे 284 हेक्टरवर आणि तिथे वाटाघाटी शेतकऱ्यांची सुरू आहेत.
हां,
तर आता आपली निवडणूक संपली की मी स्वतः फलटणमध्ये जाईन, तिथं बैठक घेईन शेतकऱ्यांबरोबर आणि हा विषय मार्गी लावेन आणि ॲडिशनल तिथं होईल फलटणला औद्योगिक क्षेत्र.
ते करा. आणि यांचं म्हणणं आहे फलटण शहराच्या चारी बाजूला अशा प्रवेशद्वार भव्य दिव्य उभारली पाहिजे. आपण जसं जुन्नरला करतोय तसं इथं पाहिजे. ते होऊ शकेल? ते करा.
हो साहेब, ते शब्द द्या, ते करतो साहेब.
हा,
हो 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 साहेब.
शब्द देऊ ना एवढ्या लोकांच्या समोर.
हो हो, शब्द द्या, शब्द द्या साहेब. हो.
बरं, ओके, ठीक आहे, चलो चलो. इथे बघा, जसं रामराजे म्हणाले त्यांचं त्याप्रमाणे मी काम केलंय. No reason, on the spot decision, जगे पे चल.